बीड जिल्ह्यातल्या परळी इथंही भारतीय सैन्याच्या शौर्याला सलाम करण्यासाठी तिरंगा रॅली काढण्यात आली. यामध्ये स्वातंत्र्य सैनिकांसह सर्वसामान्य नागरिकही मोठ्या संख्येनं सहभागी झाले. शिवछत्रपतींच्या पुतळ्याला अभिवादन करून काढण्यात आलेल्या या रॅलीचा राष्ट्रगीतानं समारोप करण्यात आला. यावेळी नागरिकांनी Operation Sindoor बद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या.
धर्म विचारून गोळीबार केला. हे म्हणजे एकदम त्यांचा भ्याड आणि त्यांची वृत्ती त्याच्यातून दिसून आली आपल्याला. आणि त्या हल्ल्याला आपल्या मोदीजींनी खूप छान प्रत्युत्तर दिलेलं आहे. भारतामध्ये खूप शंका कुशंका चालू होत्या की युद्ध होईल, असं नाश होईल, तसं नाश होईल, पण तसं काहीच न करता मोदीजींनी फक्त जे पॉईंट होते त्याच पॉईंटला, म्हणजे कुणाला काही न करता तेच पॉईंट फक्त उडवले, म्हणजे सर्जिकल स्ट्राईकने हे केलेले आहे.
देशासाठी जर कोणी आपली जीवाची पर्वा नाही करत तर फक्त सैनिक आहे.
नागरगोजे. आज परळीमध्ये आम्ही तिरंगी रॅली काढीत आहात आणि तिरंगा रॅली काढण्याचा आमचा एक मकसद आहे की जे सीमेवर आज युद्ध पेटलेलं आहे त्याच्यात आम्ही आणखीही आजही सहभाग घ्यायला तयार आहात आणि आम्हाला जर आजही आर्मीने बोलवलं तर आम्ही आजही जायला तयार आहात.
राष्ट्र.